नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बटाट्याची काळ्या तिखटातली सुकी भाजी करणार आहे. तर त्यासाठी मी 3 बटाटे उकडून अशा जाडसर फोडी करून घेतलेल्या आहेत. नंतर हे वाटाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी. नंतर एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. कांदा घेतलेला एक मोठा, कढीपत्ता आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. आणि इकडे हे घरगुती काळा तिखट आहे, थोडंसं लाल तिखट आणि हळद आणि कसुरी मेथी थोडं 1 चमचा घेतलेली. तर कढई गरम करायला ठेवली, 1.5 चमचे तेल टाकून घेते. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे टाकणार आहेत आपण तेवढेच, अर्धा चमचा. कांदा टाकून घेऊ. आणि कांदा चांगला तेलावर आपल्याला 2 ते 3 मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. एकदम ट्रान्सपरंट करायचं नाही, थोडं कांदा छान परतून झालेला आहे तेलावर. या वेळेला आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता अगोदर तेलामध्ये टाकल्यानंतर जळून जातो, त्याच्यामुळे कांद्याच्या नंतर कढीपत्ता टाकायचा. नंतर वाटाणे टाकणार आहे, ते पण तेलावर छान परतून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकते, म्हणजे खरपूसपणा येतो वाटाण्याला, चविष्ट लागतात, त्याच्यामुळं अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. याच्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचे. छान तेलावर परतून घ्यायचं आहे टोमॅटो पण. मीठ टाकल्यामुळे आपलं टोमॅटो पटकन शिजलं जातं, तर 1-2 मिनिट लागतात नरम होण्यासाठी. याच्यानंतर आपण हे मसाला टाकणार आहे, काळं तिखट, लाल तिखट आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. आणि मिनिटभरासाठी आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे आपलं पूर्ण सर्व साहित्य नरम होईल. तर झाकून ठेवते थोडा वेळ.
तर छान आपले टोमॅटो आणि वाटाणे छान असे नरम झालेले शिजलेले आहेत बघा. तर आता या वेळेला आपण बटाटे टाकणार आहेत. उकडून फोडी करून घेतलेले आहेत त्या. मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या वेळेलाच आपल्याला हे कसुरी मेथी आहे, हे पण छान असं हातावर चोळून आपल्याला टाकायची आहे. कसुरी मेथीमुळे बटाट्याच्या भाजीला एकदम छान चव येते, त्याच्यामुळे कसुरी मेथी नक्की टाका. नसेल तर काही हरकत नाही, पण असेल तर नक्की टाका. छान मिक्स करायचं आहे. आणि या वेळेला आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. सुरुवातीला पण थोडंसं टाकलं होतं, आताही थोडं अर्धा चमचा टाकते. आणि चांगलं मिक्स करून 2 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायची आहे ही भाजी. एकदम चटपटीत आणि सहज होणारी अशी घाईच्या वेळेला वगैरे मस्त आहे पर्याय. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर झाकून ठेवते 2 मिनिट फक्त. तर 2 मिनिट झालेलं आहे. भाजी छान अशी वाफाळून तयार आहे. तर आपली भाजी आता टिफिनसाठी रेडी आहे. मी तुम्हाला काढून दाखवते एका प्लेटमध्ये. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते परत. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही माझी झटपट होणारी भाजी? नक्की कमेंट करून मला सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.